नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. ठाण्यातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील मामा भाचे डोंगरावर काही दिवसांपूर्वी आग लागून अनेक वृक्ष जळून खाक झाले होते. या परिसरातील गर्दुले आणि अनधिकृतपणे राहणारे लोक हे नशा करीत असल्याने ही आग जाणीवपूर्वक लावल्याचा आरोप जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी केला होता. त्यांनी वनमंत्री गणेश नाईक यांना पत्र देऊन या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती सुद्धा केली होती. नुकतीच पाचंगे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेतली. त्यावेळेस या गर्दुल्यांचा बंदोबस्त करणार असून जंगलात सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवणार असल्याचं आश्वासन वनमंत्री गणेश नाईक यांनी संदीप पाचंगे यांना दिलेलं आहे. छावा चित्रपटावर शिर्के कुटुंबीय आता आक्रमक झालेले आहेत. दिग्दर्शकाला राज्यात फिरू न देण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा हा सिनेमा सध्या देशभर आणि देशाच्या बाहेर सुद्धा तुफान गाजतोय. पण त्याचवेळी या चित्रपटा चित्रपटामुळे अनेक वादंग सुद्धा निर्माण होत आहेत. छावा चित्रपटावर शिर्के कुटुंबीय आक्रमक झालेत आणि दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशाराही दिलाय. हा जो चित्रपट आहे या चित्रपटामध्ये अनेक गोष्टींचा खुलासा करण्यात आलाय. या चित्रपटातील विकी कौशलच्या अभिनयाचं सर्वत्र कौतुक होत आहे, पण त्याच वेळी या चित्रपटाला वादाचं ग्रहण सुद्धा लागलंय. या चित्रपटातील प्रसंगांवर शिर्के कुटुंबियांनी आक्षेप घेतलाय. पुण्यात शिर्केंच्या वंशजांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या परिषदेमध्ये त्यांनी या चित्रपटाचे एक दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि छावा कादंबरीच्या प्रकाशकांना पुरावे दाखवण्याची नोटीस बजावलेली आहे. चित्रपट दाखवायच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा करायला हवी होती, याबाबत आमचं मत विचारायला हवं होतं, पण त्यांनी आमचा सल्ला घेतला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. लक्ष्मण उतेकर यांनी याबाबत उत्तर द्यावं, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही असा इशारा दीपक शिर्के यांनी दिलाय. त्याचबरोबर या विषयावर राज्यभर आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी यावेळेस जाहीर केलंय. शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर गंभीर आरोप केलेले आहेत. दोन मर्सिडीज घेऊन पक्षात प्रवेश दिला जायचा असं नीलम गोऱ्हे यांनी सांगितलंय. यानंतर ठाकरेंच्या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, नेते अंबादास दानवे या सर्वांनीच नीलम गोऱ्हेंना प्रत्युत्तर दिलंय. त्यात आता शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा नीलम गोऱ्हे यांना अगदी आपल्या खास शैलीमध्ये उत्तर दिलेलं आहे. नीलम गोऱ्हे म्हटल्यावर तुम्हाला काय आठवतं? एखादी कादंबरी, त्यांनी लिहिलेला वैचारिक ग्रंथ, ललित लेखन, कविता संग्रह किंवा मग एखादी चारोळी.
त्यांची कोणतीही साहित्यकृती जास्त गाजलीये असं मला वाटत नाही, असा टोला सुषमा अंधारेंनी लगावलाय. साहित्य संमेलनामध्ये राजकारण्यांना बोलावलं ही साहित्यिकांची अपरिहार्यता आणि अगतिकता ही झाली आहे. शिवाय राजकारणी लोकांनाही स्वतःला बुद्धिजीवी म्हणून प्रमाणित करून घेण्याची ही एक नामी संधी असते. त्यामुळे शासकीय खर्चानं होणाऱ्या साहित्य संमेलनातून स्वतःची पाठ थोपटून घ्यायची संधी त्या कशा सोडतील, असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएचडी तज्ज्ञ, लाल किताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भाषा हेच आपलं अस्तित्व असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलंय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोपावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय. भाषा ही आपली ओळख, अस्मिता आणि अभिमान असून भाषा हेच आपलं अस्तित्व आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनादरम्यान या भाषणादरम्यान त्यांनी असं म्हटलेलं आहे. भाषा संपली तर आपलं अस्तित्वही संपेल हे लक्षात घेऊन तिच्या संवर्धनासाठी सर्वांनी कटिबद्ध असायला हवं असं आव्हान सुद्धा उपमुख्यमंत्री शिंदे यांनी अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी केलेलं आहे. तर मराठीला अभिजात वैभव प्राप्त करून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही देताना नवी दिल्लीत मराठी जनांसाठी स्वतंत्र भव्य अशी वास्तू उभारण्यात येईल अशी घोषणा सुद्धा करण्यात आली. मराठीला वैश्विक पातळीवर नेण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखून यासाठी साहित्यिक, विचारवंत आणि शासनाकडून संयुक्तपणे प्रयत्न व्हायला हवेत अशी अपेक्षा व्यक्त करून उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्याच्या कारभारात मराठीचा वाढता वापर होत आहे. सर्वसामान्यांच्या व्यवहार आणि शिक्षणात मराठीचा वापर वाढण्याची गरज आहे असंही ते म्हणालेले आहेत. दिवा येथे अनधिकृत बांधकाम पाडताना नागरिकांचा संताप झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. या कारवाई दरम्यान विविध पक्षातील राजकीय नेते, रहिवासी तसंच दिवेकर मंडळी मोठ्या संख्येनं जमा झाली. या आंदोलनामध्ये दिवेकरांनी आपला तीव्र संताप व्यक्त केला आणि घोषणाबाजीही केली. ही कारवाई केलीच जाईल, त्यामुळे सरकारी कामात कुठल्याही प्रकारचा अडथळा आणू नका असं ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी यांनी स्पष्ट केलंय. या आंदोलनात महिला हातात पेट्रोलच्या बाटल्या घेऊन आम्हाला न्याय द्या असं म्हणत होत्या. अनंत पार्क आणि परिसरातील इतर इमारतींवर आणि अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात येते, मात्र या इमारती खूप जुन्या असून आताच ही कारवाई का असं सुद्धा नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र इथे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असंही सांगण्यात आलं. या कारवाईबाबत उच्च न्यायालयामध्ये सुद्धा अपील करण्यात आलं होतं आणि उच्च न्यायालयानेच हे आदेश दिलेले आहेत आणि त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, अग्निशमन दल, पोलीस तिथे तैनात करण्यात आले. मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर दिवा शीळ येथील जवळपास चोपन्न अनधिकृत बांधकामं पाडण्याचं सांगण्यात आलंय. ठाणे महानगरपालिकेनं हे अनधिकृत बांधकाम पाडण्यात येईल असं स्पष्ट केलं आणि त्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. मात्र मोठ्या संख्येनं इथं नागरिकांचा आक्रोश पाहायला मिळाला. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आज संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.